Sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आमदार एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली आहे. रेव्ह पार्टीतून ही अटक करण्यात आली आहे. प्रांजल हे शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती आहेत. प्रांजल खेवलकर यांना पुणे शहरातील खराडी परिसरातील एका सोसायटीमध्ये रेव्ह पार्टी केल्याप्रकरणी गुन्हे शाखेकडून करण्यात आलेल्या या कारवाई दरम्यान अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या रेव्ह पार्टी दरम्यानचा एक व्हिडिओ आता समोर आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खराडी परिसरातील एका सोसायटीमध्ये आज मध्यरात्रीच्या सुमारास प्रांजल खेवलकर हे त्यांच्या मित्राबरोबर पार्टी करत होते. याबाबत माहिती मिळाली असता आमच्या टीमनं छापा टाकला. त्यावेळी त्या कारवाईमध्ये दारू, गांजा आणि हुक्का हा साठा आढळून आल्याची देखील माहिती समोर आली आहे. तर या कारवाईमध्ये प्रांजल खेवलकर यांच्यासह 5 पुरुष आणि 2 महिलांनाही ताब्यात घेण्यात आलं आहे. रेव्ह पार्टी प्रकरणात जावयावर कारवाई झाल्यानं आता एकनाथ खडसेंवर भाजपच्या नेत्यांकडून टीका केली जाते. दरम्यान या कारवाई प्रकरणी विरोधकांनी आता भाजपाकडे बोट दाखवलंय. नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणामुळे एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशातच खडसे यांच्या जावयावर झालेल्या या कारवाईमुळे सत्ताधाऱ्यांकडून पुन्हा एकदा यंत्रणांचा गैरवापर होत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. या प्रकरणी स्वतः एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की गेल्या काही दिवसांमध्ये जे वातावरण सुरू आहे यावरून मला असं काहीतरी घडू शकतं याचा अंदाज होता. जर पुण्यात खरोखर ही रेव्ह पार्टी झाली असेल आणि माझे जावई त्यात असतील तर मी या गोष्टीचं कदापिही समर्थन करणार नाही, असंही खडसे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं. कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास बेतात. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे.
ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल, त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणाचं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे. पण तथ्य समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावई असो का अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, त्याचा निश्चित आम्ही विरोध करू.
दरम्यान पार्टीतून ताब्यात घेण्यात आलेल्या सर्वांची सध्या वैद्यकीय चाचणी केली जात असून या प्रकरणी आता पुढील काय अपडेट समोर येतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.